खूप दिवसांपासून Thandgar lassi प्यायची इच्छा होत होती, पण इथलं वातावरण म्हणाल तर इतकं थंडीचं आहे आणि उ- लस्सी प्यायची जी मजा असते ती उन्हाळ्यामध्ये मस्त वाटते, उन्हाळ्यामध्ये छान येते. पण आता इथे उन्हाळ्याची जर मी वाट बघत बसले तर लस्सी पिऊनच होणार नाही, कधी बनणारच नाही, कारण इथे नेहमीच थंड असतं. मग म्हटलं चला आज बनवायचीच. थंड आहे, जॅकेट घातलेलं आहे आणि हातात लस्सीचा थंडगार ग्लास आहे. Thandgar lassi, थंडगार थंडी, कॉम्बिनेशन मॅच नाही होते, पण ठीक आहे, प्यावीशी वाटली म्हणून मस्तपैकी करून पिली. तर इथे दोन प्रकारच्या लस्सी बनवलेल्या आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दही घेतलेलं आहे, इकडे माझ्याकडे लो फॅट दही होतं, त्यामुळे थोडंसं पातळ असतं, म्हणून मी पाणी जास्त घालणार नाही आहे. जर तुमच्याकडे एकदम घट्टसर दही असेल तर त्यामध्ये थोडं जास्त पाणी घाला. तर इकडे मी दोन कप दही घेतलेलं आहे, त्यामध्ये घातलेली आहे पाव कप साखर. साखर तुमचं दही कितपत आंबट आहे त्यानुसार घालायचं आहे. इथे मी पाव कपच्या आसपास द-, साखर टाकलेली आहे, कमीच घातलेली आहे. अगदी चार ते पाच चमचे पाणी घातलेलं आहे आणि अगदी किंचित मीठ, एकदम किंचित. आणि मिक्सरमध्ये दोन ते तीन वेळा मस्त गरगर फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही हे मिक्सरमध्ये फिरवताना यामध्ये बर्फाचे खडेसुद्धा घालू शकतात, पण जसं मी म्हटलं इथे थंड आहे त्यामुळे गरज वाटली नाही बर्फाची. अशी Thandgar lassi बनवून तयार झालेली आहे. डेकोरेशनसाठी टाकलेले आहे बदामाचे काप. तर वाह, इतकी मस्त लागते ही चवीला आणि खूप पातळ बनवायची नाही, थोडंसं पाणी घालायचं गरज वाटत असेल तर. नाही पातळ करायला दूध वगैरे काही घालायचं नाही. दूध आणि दही थोडे ऑपोजिट पदार्थ असतात. तर जी उरलेली थोडीशी लस्सी मी बाजूला काढून ठेवली होती, त्यामध्ये मी आता काय करणार आहे, केशरचं अगदी एकच चमचा दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये केशर आणि परत एक चमचा पाणी घातलेलं आहे मी आणि थोडा वेळ भिजत ठेवलं होतं आणि ते यामध्ये मिक्स केलेलं आणि पुन्हा एकदा मिक्सरवर फिरवलं आणि मस्तपैकी केशर लस्सी बनवून तयार झालेली आहे. तर एक साधी लस्सी बनवली आणि एक केशरची लस्सी बनवली. केशरच्या लस्सीची चवसुद्धा छान लागते. थोडक्यात सांगायचं झालं तर हिची चव कशी असते केशर लस्सीची, असं वाटतं आपण श्रीखंड पातळ करून पितोय अशी चव लागते, चवीला एकदम मस्त लागते. फायनली मला खूप कधीची लस्सी करून प्यावीशी वाटत होती, ती मी पिली. थंडी आहे तरी पण वाटत होतं ना लस्सी प्यावी, तर तिची मज्जा तेवढीच छान आली. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओ.